जर एखादा विद्यार्थी विथ इंटरव्ह्यूमध्ये जर त्यानं सिलेक्ट तिथं गेला नाही, शाळेमध्ये पोहोचला नाही, तर तो भरती प्रक्रियेत राहणार की बाहेर होणार?
नाही, जर एखादा विद्यार्थी तिथे गेलाच नाही तर तो भरती प्रक्रियेत राहू शकत नाही, कारण त्यांनी ते रिफ्यूज केलेलं आहे स्वतःचं तिथं जाणं. तो जर जॉईन झाला नाही त्या संस्थेमध्ये तर तो विद्यार्थी आणि आपण एक नवीन दुरुस्तीही केली, 1:3 प्रमाणे एकीकडे केलं आहे, दुसरीकडे आपण म्हणजे संस्थेचं जे पूर्वी 1:10 होतं ते 1:3 केलं आहे, कारण जास्त गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांमध्येच ती कॉम्पिटिशन राहावी. आणि दुसरं असं केलं की दर 3 महिन्यांनी भरतीची पण सोय ठेवली आहे. पूर्वी 2-2, 3-3 वर्ष भरती होत नसे, आता लगेच जर एखादा मुलगा जर जॉईन नाही झाला तर ती संस्था लगेच आमच्याकडे तिसऱ्या महिन्यानंतर येऊ शकेल आणि आम्ही त्यांना परत पवित्र पोर्टलमधनं विद्यार्थी पुरवू शकू. नाही, उमेदवारांना मी फक्त एवढंच सांगेल की टोटल 2,17,000 अभियोग्यता धारक हे TIT pass होऊन आपले आपले मार्क्स घेऊन उभे आहेत. जागा आत्ताच्या घडीला 22,000च्या आसपास आहेत. त्यामुळं काही जरी केलं, प्रत्येकाची प्रत्येक मागणी जरी मान्य केली तरी नोकऱ्या 22,000च आहेत. त्यामुळं 2,17,000 लोकांना तर काय नोकऱ्या मिळणार नाहीत. त्यामुळं ही वस्तुस्थिती आपण पहिले मान्य केली पाहिजे की 2,17,000पैकी 1 लाख जवळजवळ म्हणजे 2,17,000 वजा 22,000 जाता जो आकडा, तेवढ्या लोकांना नोकरी मिळणार नाही आहे. त्यामुळं उगीच ओव्हर एक्साइटमेंटमध्ये काही लोक म्हणतात की थोडं हे करा, समाजशास्त्र घ्या, कला शिक्षक घ्या, क्रीडा शिक्षक घ्या, हे घ्या, ते घ्या, तर हे कुठेतरी ती अँझायटी थोडी कमी केली पाहिजे. आपण ज्या गुणवत्तेच्या ब्रॅकेटमध्ये आहोत, आपण असू तर आपल्याला निश्चितपणे नोकरी मिळेल. दुसरी गोष्ट की जो एक नियमांचा सेट आता तयार केला आहे, आपण एक नियम केलेले आहेत, त्या नियमाप्रमाणे जी भरती होईल. प्रत्येकजण सजेशन जे देतोय ते नियम बदलण्याचं सजेशन देतोय. असा खेळ नसतो. म्हणजे क्रिकेटची मॅच ही क्रिकेटच्या नियमाप्रमाणे होते. येऊन कोणीतरी म्हणेल नाही तुम्ही 10 बॉलची ओव्हर करा, तुम्ही 2 बॅट द्या प्रत्येकाला, नाही चालणार ना. तर आता त्याच्यातून आपण थोडं बाहेर या. सर्व अभियोग्यता धारकांना माझं सांगणं आहे की नियम किती वेळा आणि कशा प्रकारे चॅलेंज करावे ह्याचंही काहीतरी तारतम्य असलं पाहिजे. तर जी व्यवस्था आहे ती अत्यंत निष्पक्षपातीपणे, 100% पारदर्शकपणे, व्यवस्थितपणे, चोखपणे आणि ठामपणे, कोणी किती दबाव आणला, ट्रोलिंग केलं, काही केलं, त्यांची काय अवस्था होते आपण आज बघितली. त्यामुळे आपण त्याच्या नादी लागू नये, त्यांनी काही फरक पडत नाही. ट्रोल मोठे माणसंच होत असतात हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी काही त्या भानगडीत कोणी पडू नये. आपलं आपलं जे नियम आहे ते बघावे, आपले व्यवस्थित काम करावं. सखोल. आता काही लोकांनी म्हणले आम्ही इंटरनेट कॅफेत गेलो आणि त्या कॅफेवाल्यांनी चूक केली. आपला अर्ज कॅफेवाल्यांनी का बरं भरला? आपण संभाव्य शिक्षक आहोत, आपला अर्ज आपल्याला भरता येत नाही. आपण किती वेळा दुसऱ्यांच्या नावावरती बोटं दाखवणार? तर ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. अतिशय फ्री अँड फेअर प्रक्रिया होईल आणि आमचा प्रयत्न राहील की आचारसंहितेच्या आधीही पूर्ण केली.
शेवटचा प्रश्न आहे की साधन व्यक्तीच्या ज्या जागा फ्रीज केलेल्या आहेत त्यामध्ये जो समिती गठीत करण्यात आलेली होती त्या समितीचा अहवाल आला.
केली नाही, समिती ती आता गठीत केली आम्ही, जस्ट आम्ही करतो आहोत, म्हणजे ती प्रक्रिया चालू आहे. ती प्रक्रिया लवकर पूर्ण करून त्याचं सेपरेटली होईल काम. ओके.
एकूणच या ठिकाणी तुम्ही पाहिलं की शिक्षक भरती जी आहे ती आचारसंहिता पूर्वी पूर्ण करण्याची जी ग्वाही आहे ती शिक्षण आयुक्त Suraj mandhare सरांनी या ठिकाणी दिलेली आहे.